नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जिल्हा परिषद निवडणूक निकाल, छत्रपती संभाजीनगरच्या वडोद बाजार जिल्हा परिषद गटातून मंगेश साबळे हे विजयी झाल्याची बातमी स्टार मराठी या फेसबुकच्या पेजवरनं झळकवण्यात आली आहे. तेहतीस मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या वडोद बाजार जिल्हा परिषद गटातून मंगेश साबळे विजयी झाल्याची बातमी त्यांनी नुकतीच प्रसारित केली आहे. पस्तीस तेहतीस मिनिटांपूर्वी ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद निकाल आणि मंगेश साबळे विजयी झाल्याची बातमी त्यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मंगेश साबळे हे विजयी झाले असल्याची बातमी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आणि असंख्य मंडळींनी अभिनंदनाच्या पोस्ट देखील या ठिकाणी केलेला आहे. मंडळी, ही सोशल मीडियावरची बातमी आहे. अधिकृत निकाल लवकरच तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येऊ. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.